गौरे हर्षे.
कोण दिसले लोकांना?
चला शुभ संध्याकाळ. काय झालंय माहिती का दोस्तांना, आज आमच्या हर्षदाचा बड्डे का का हर्षदा?
हा.
अयो हर्षदाचा बड्डे आणि कोण आले माहिती का? गौरी आली. आणि काय घेऊन आली माहिती का? केक घेऊन आली.
नाव बी टाकलंय.
केक.
होय होय, छान आहे का?
कोण कोण आलंय बघा हो का.
बघितला का?
बघितलं की.
पप्पू दाजी गौरी आल्यात केक घेऊन. आमच्या हर्षदाचा बड्डे आणि त्यांनी केक आणलाय बघा. आहा
ठेवा कापा. अयो कसला भारी आणला बघा केक. आधी ते अख्खा केकचा काढा की व्हिडिओ. जावाई लेक आल्या की सासूबाई चालली धावपळ.
अगो भैया धावपळ लय हालती आज. तरी म्हणलं का हालती एवढी. <laughs> साक्षी कसला केक आणलाय तरी धाव बघा. आमच्या साक्षीने गणपती कसा कशावर बसवलाय, कशावर बसवलाय गाड्या. काय साक्षीचे एक नावालेच करून राहाव. कशावर गणपती बसवलाय.
होय, तिथं फोटो मध्ये कोण नाही लावलं.
आ
होय होय, ते आधी हे काढा ना, ते केकचं काढा की आधी.
ते आपलं असं होतं. ते काढलंय नाव.
केक ते बनवलं मी हर्षे इथं लावलं येड्याने खराब झालं. पप्पानी काढले ना हे प- दाजींनी काढले आणि कोणी काढले हो
डोक्याला ताप.
होय,
का? दाजींनी आणलाय केक म्हणा की असे म्हण की कोणी आणलाय केक.
तुम्ही काढलंय वय. दाजींनी आणला.
ते तिच्या तिला दाखवा, तिला दाखवा आधी.
थांब. कुणी
शेडगावच्या भाऊनी आणि त्यांनी तिला हे दिलंय
काय
म्हणजे
कोणचं मला नाही माहिती.
होय कुणी आणला का हर्षदा केक?
दाजींनी.
अगो भैया. आणि तो
हा, मग गौरीने
गौरी दिदी,
आणि गौरी नाही आणला वय.
आणलाय की, दोघांनी आणलाय.
गौरी दिदी
अगो भैया बर बर. साक्षी लय नाराज आहे. साक्षीचा बड्डे उद्या आहे काय तुम्हाला वाटतं आहे का नाही?
साक्षीचा बर्थडे.
साक्षीचा उद्या बड्डे. मग आई आईला आमच्या झोप लागली पण आता बळच दर दम धरलाय.
ए राहिला की.
बरं सगळ्यांनी दम धरलाय आम्ही.
दिवसभर दिवसभर रानात काम करून.
कंटाळा आला.
हम्म हा
आता काय करायचं?
ए राहिला की.
चला का शकतो की
पिवळी पडते कुठे की साक्षी.
का काढून टाकली? गुदू गुदू करते.
नाही करीत आता, बरं वाटतंय थोडं.
या म्हणलं ते नटाचं गौरी रानात जाते काय ग तू?
केवढ्याला बसला रे पप्पू केक?
नाही होय.
केक होय.
अहं.
केक केवढा गौरी? अडीचशे.
बाबू
हो, बाहुल्यांनी आणायचं असतं मोठ्या बहिणीने.
मी तर मी की करू का काय बया?
हा
ज्याचा बर्थडे त्यांनी केक
आता खुर्ची का तुला?
का ठेवते ते इकडं तिकडं पसरून आणखी केक ठेवत.
केक ठेवायला काय?
ह्याच्या खाली म्हण नगवे
कशाला? हा, राहू दे, राहू दे, करा.
हम्म गौरी
परत राहते की आता तशी ठेवायचं कोणचं पाहिजे.
फॅन बंद करून जाईल.
चला सगळी जण आल्यात. आज केकचा बड्डे आहे आमच्या हर्षदाचा.
गेलता
नीट लाव की साक्षी.
वाऱ्याने.
नीट लाव नीट लाव इकडे पप्पूदाजी लाव.
नाही का काय मी लावतो.
चला करा चालू.
ए राहिला, थांब फक्त एकदा ओवाळते.
हा हा
ते तांदूळ बी टाकते ते असं.
तिच्या केसात निघता का साक्षी देते फेकून तांदूळ.
चांगलं
<laughs> खा.
खा खा.
हा, एक तिला टोपी नाही घातली हर्षदाला तसली.
टोपी असते बाई तिला.
टोपी नसते.
बड्डे तिथं काय सत्कार नाही.
बया.
धर.
मोठ्या बहिणीने केक आणलाय.
बड्डे.
आमच्या गौरीने पप्पूदाजीने हर्षदाला केक आणलाय बरं का दोस्तांनो. हा मग सोपं नाही.
राहून दे, वेळेस काढते ते. फोटो नकोच. पप्पूदाजीने गौराबाईने आणलाय होय.
हम्म. चला आमची आईला बी आता
कवाच नाही आमचा झाला अजून बर्थडे, पहिल्यांदा झालाय केलाय की हर्षदाचा कवा अजून नाही केला.
ए, ए, आई इकडे बघ की.
इकडे.
हा हो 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 चालू आहे व्हिडिओ कॉल, नाही काय अडचण.
अगं त्या हातात घे.
रिटर्न द्यायची नाही, ती खाऊन टाकायचं.
<laughs>
इतकी मोठी.
To you, happy birthday to you, happy birthday dear Harshada,
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
happy birthday to you. मला लाडाची होती, लाडाची.
फुक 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 लवकर.
काय फुकायचं
काय
मेणबत्ती.
चार की साक्षी.
सारखी आणि मला नाही येणार.
दाजीला चारा केक तिला.
एक मच्छर केवढा येतोय.
दाजीला चार केक.
चला थांबा.
दाजी
इकडे बघा, इकडे
लावू नका तर.
सारखं का दाजी.
नाही नाही चालणार.
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघा की.
थांब थांब.
पांढरं तर लावा की त्याला.
नाही, तोंडाला नाही लावायचा.
हा
कशावर नाच करायचा?
चला एक एक एक.
दाजीला चार हर्ष.
हा, एक एक या शेजवार शेजवार साक्षी.
हर्षे ह्या हर्षे, तू चार दाजींला.
अगं थांब ना.
हा हा, थांब, फोटो काढतो. हा
दाजीने आणलाय.
मला सगळं दिसलं पण ते ठीक आहे, त्या आरशा सगळं दिसतंय फोटो.
हा, काय वहिनी चारा की.
काय चालू गं?
<laughs> चारा.
होय, हाताने चालू का कशाने चालू?
चांगला चांगला.
हा
नाही आले भरपूर ते.
चार कोणी चारा.
आता घेऊन जा.
खा.
थोडा खायचा.
हा
अगं मम्मी.
बया, बायडीने कवा केक कुणाला चारलाच नाही, त्यामुळं असं झालंय.
हा, आणलाच नाही, चारलाच नाही होय.
पप्पा फक्त.
पत्र जरा माग घे आणि उलटाच घेतलाय.
उलपटा झालाय. मग उलपटा
हा तिथं थांब पप्पू तू. हर्षदा, पप्पूला चार. हा हं, चार तू चार, उभा राहून चारायचा.
राहू दे, राहू दे. उलटा नाही ते दुसरा आहे की.
होय.
हा
नका नका, केक चार की, केक चार.
केक चारायचा.
खायचंय त्यांना, खाऊ दे की मम्मी केक मध्ये.
हा ती.
हा इकडे बघा, थांबा.
इकडे बघा.
असे खाल्लं की बार.
आल्या का त्यो?
हा.
पाणी ते संपलंय काकी तिथं.
काकी धरा की, पाणीच आहे ना त्याला, पाणीच आहे ना त्याला.
हा, इकडे बघ. फोटो काढून.
थांब
हा, चार की नीट चार.
हट्टे कुणाचं सगळं.
हो का इथं. गौरीला चार आता.
हा, गौरीला चार. गौरी पुढे ये.
चारून द्या, काय नाही.
काय नाही होत, पुढे ये.
आजीला आजीला काढ आधी.
मामा, ते तू पण
मला नको बाय, मी नाही खात.
आजीला दे आधी.
व्हेज आहे अगं, व्हेज आहे, व्हेज आहे नुसता.
पुढे या ग- गौरी, पुढे ये, पुढे ये.
म्हणजे
पुढं तर ती
त्यात काय मिक्स नाही आहो.
थांब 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 थांब
चारा की खात नाही तो.
अंडी वगैरे नाही त्यात मिक्स केलेले काय, प्युअर व्हेज आहे.
थांब ग.
हा, काय नाही होत त्याला. हा हा,
नुसतं लांबून धर तसं हा.
अय, मम्मी चालाय पाहिजे तुला.
बस. हा, इकडे बघ, इकडे बघ. हम्म, ओके, चार.
आई, मी राहिली की.
हा, साक्षी राहा उभा, चल
आई.
मला राहिली की.
साक्षी राहा उभा. हा काय
थांब थांब थांब, आजीला देऊ दे, थांब.
इकडं.
आजीला देऊ दे दे की इकडे चाप.
कसा लागतोय केक?
त्यातच आहे मस्त लागतो.
चांगला लागतोय ना?
काकीला त्यांना देऊ दे, थांब आधी.
हं.
हा पिन का?
तर चारला का बॅडी?
हा, अहो लय उशीर व्हायला लागला.
सापाली आहो पिन इथंच होती, इथंच होती पिन.
काय झालं का हर्षदा?
साक्षी राहिली ना, चार की मग.
इतकं नको आहे मला.
थांबा की काय मम्मी
इतकं नको बाय.
काकींना दे की.
इतकं नको, इतकं
काय नाही अगं, फक्त क्रीम टाकली त्यांनी आणि खाली ती गाय तसली हे असते
नाही.
ब्रेड आहे.
ब्रेड आहे या, बाकी काहीच नाही त्यात. नाही काय मिक्स केलेलं त्यांनी, प्युअर व्हेज आणलंय.
पप्पू घे तुला अजून.
नको बाबा.
घे रे, घे घे
त्यांना
अहो जाऊ.
थोडा. गौरीला चारतानी दी.
तुला घे की Rama.
आय गौरीला चारा की तुम्ही पप्पू.
गौरीला चारतानी. हा हा, घे
आय
हम्म, चारा.
घे की.
तर आता चारा त्या आजीला देऊन टाकल्या.
हा घास.
गौरीला चारा की जरा.
हा
जाऊ बाई, खा आता.
हा, इकडे बघा.
साक्षी राहीन बरं का आमची हर्षदाला चारला.
मी घेते की मला मला लय आवडतं.
दोघांना एक सालीच बर्थडे करायचा.
ओके, तू चार. हा, चार तू. हा, इकडे बघा.
आई.
अॅनिव्हर्सरी करायची तिकडे.
ओके,
हिला चारा की बारकी राहिली.
त्यांचा बड्डे आपण सगळी तिकडे जाऊ की बारामतीला.
काय माहिती बोलायच्यात करा होय.
वा वा.
गौरीचा बड्डे किती? सव्वीस,
अठ्ठावीस.
एकाच
अठ्ठावीस जानेवारीला.
आम्ही बावीस करणार आहे आता.
बावीस
हम्म.
होय, अठ्ठावीस म्हणजे लालूची तुमची एकच तारीख आहे.
हा, एकच आहे.
एकच आहे.
चांगलं.
जाऊ द्या बरं मग.
अठ्ठावीस म्हणजे हा चालला होय.
अठ्ठावीस जानेवारी.
काय सांगलं हो?
केक केक सांग.
राहू दे राहू दे, मग पुसते, राहू दे. राहू सांगलं.
चला, झाला बड्डे.
Rama नाव आहे तिचा.
चला, संध्याकाळच्या सगळ्यांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी, जय हरी.
पप्पाला चार आहे, थांबाय तुम्हाला चारू दे की तिने ग.
ओके.
ब्रेडचं या आणि वरती क्रीम असते फक्त ती केक बनवतात ती.
हम्म, बस
मला चार. हा.
त्यासाठी प्युअर फक्त व्हेजच आणलंय.
मम्मीला चार.
खाली पडतो बघ.
घे आता.
जास्त करून व्हेजच खातात माणसं आता. नॉनव्हेज जरा.
चला, ओके.